हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पितृपक्षात आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा काय करायची, पितरांचा दिवा कसा लावायचा यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही खाली जाऊन बघू शकता. परंतु आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती म्हणजे पितरांच्या नावे दान. म्हणजे या पितृपक्षात दानाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे, खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तर या पितृपक्षात आपल्याला पितरांच्या नावे दान करायचं आहे आणि दान करत असताना सगळ्याच गोष्टी आपण दान करू शकत, काही वस्तू अशा आहेत की ज्या वस्तू आपण दान करू शकत नाही. दान करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की या वस्तूंचं अजिबात आपल्याला चुकूनही दान करायचं नाही. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला दान करायच्या आहेत आणि अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला अजिबात या पितृपक्षात दान करायच्या नाही आहेत, त्यामुळे आपण आपल्या पितरांचा रोष ओढून घेऊ शकतो. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पितृपक्षात दानाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून आपल्याला या पितृपक्षात दान करायचं आहे पितरांच्या नावे. तर ते कसं करायचं, तर आता तुम्ही आज हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही आज दान करू शकतात किंवा पूर्ण म्हणजे सर्वपित्री अमावस्यापर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी हे दान करू शकतात. दररोज करणं तुम्हाला शक्य असेल सर्वपित्री अमावस्यापर्यंत तर करा, किंवा या दिवसात म्हणजे जेवढे दिवस आता उरले तेवढ्या दिवसात एक दिवस ते दान केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुमच्या पितरांच्या नावे जे तुमचे पूर्वज होऊन गेले, तुमचे आई वडील, तुमचे आजी आजोबा, तुमचे पणजी पणजोबा किंवा तुमचे काका काकू कोणी असतील त्यांच्या नावे तुम्हाला हे दान करायचं आहे. तर कोणत्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे ते आधी आपण बघू, त्यानंतर आपण कोणत्या वस्तू आपल्याला दान करायच्या नाही आहे ते बघू. तर सगळ्यात सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे काळे तीळ. आपल्याला माहिती आहे की पितरांच्या जेव्हा आपण काही करतो तर त्यात आपल्याला काळ्या तिळचा समावेश करायचा असतो. काळ्या तिळाचा जेव्हा आपण समावेश करतो पितृपक्षात तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते, त्यांना सद्गती मिळत असते, म्हणून काळ्या तिळाला एवढं महत्त्व दिलं गेलं आहे. तर त्यांना शांत करण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी तुम्हाला काळे तीळ दान करायचे. आता तुम्ही म्हणणार ताई काळे तीळ कसं दान करणार, काळे तीळ कोण घेणार आणि त्याचा वापर कशा पद्धतीने होणार? तर एक मी तुम्हाला सिंपल आयडिया देते. तुम्ही काय करायचं, कुठल्याही तुम्ही मंदिरात जा, मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथे काळे तीळ ठेवायचे, एक पिशवीमध्ये काळे तीळ न्यायचे आणि ठेवून द्यायचे. आता जर मंदिरात कोणी तुम्हाला तिथे ठेवू देणार नाही तर मंदिराच्या बाहेर जी जागा असते तिथे सुद्धा तुम्ही काळे तीळ ठेवू शकता. कोणी म्हणजे ती पिशवी कोणी उचलून नेणार आहे, त्याचा वापर होणारच आहे, कुठेतरी ती कोणाच्या तरी घरी जाणारच आहे पिशवी. तुमचं अशा पद्धतीने दान होणार म्हणजे होणारच आहे.
म्हणजे हे तुमचं एक प्रकारचं दान होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ. तांदूळ दान करायचे. तांदूळ हे थंड मानले गेले आहेत आणि तांदूळ जेव्हा आपण दान करतो तर ते शांतता देत असतात. असं म्हटलं गेलं आहे की तांदूळ कधीही खराब होत नाही आणि कधीही संपत नाही. म्हणजे घरात तांदूळ कधी संपू द्यायचे नसतात आणि तांदळाला खूप अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणजे जेव्हा लग्न असतं बघा, तर लक्ष लग्नामध्ये तर लग्नांमध्ये आपण अक्षता म्हणून तांदळांचा उपयोग करत असतो. याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे म्हणून आपल्याला तांदळाचं दान करायचं आहे. तांदूळ हा थंड प्रकृतीचा मानला गेला आहे, कारण पितरांचं जेव्हा आपण काही करतो तर त्यात आपण म्हणजे त्यात भाताचं महत्त्व दिले गेलं आहे. पितरांना भात हा नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. तर जेव्हा आपण तांदूळ दान करतो तर त्यानंतर पितरांना शांतता मिळत असते. तर तुम्हाला अशा पद्धतीने तांदूळ गोरगरिबांना द्या किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही तांदळाचं दान करू शकता. अन्नदानाला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तुम्ही अन्नदान करू शकता. एखाद्या भुकेल्या व्यक्तीला खाऊ घाला, परंतु खाऊ घालत असताना कोणालाही शिळं अन्न देऊ नका किंवा एखाद्या मुक्या प्राण्याला काहीतरी खाऊ घाला, परंतु त्याला शिळं अजिबात देऊ नका, नाहीतर तुम्हाला म्हणजे काहीच तुमचं केल्याचं काहीच पुण्य मिळणार नाही. आणि जर आपल्याला पितरांना जर तृप्त करायचं आहे तर त्यांना आपल्याला तृप्त करत असताना कोणालाही ताजं खायला द्या, म्हणजे ते तृप्त होतील, त्यांना हे बघून आनंद होणार आहे. आणि यानंतर एखादं मातीचं भांडं दान करायचं. मातीचं भांडं म्हणजे भांडं घ्यायचं, तुम्ही छोटासा माठ घेऊ शकतात किंवा एखादं छोटंसं मटकं येतं बघा ते घेऊ शकतात. त्यात तुम्हाला पाणी टाकायचंय, म्हणजे जे आपलं प्यायचं पाणी असतं ते तुम्हाला त्यात घ्यायचं आहे आणि ते जे पाणी आहे म्हणजे माठासहित ते पाणी तुम्हाला दान करायचंय. एखाद्याला तुम्ही ते दान करू शकता, म्हणजे कोणी जर घेत असेल किंवा जर तसं होत नसेल तर तुम्ही एखाद्या ठिकाणी जिथे बघा रस्ता असतो त्या रस्त्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तो माठ ठेवून देऊ शकता. त्याला झाकण ठेवा आणि झाकण लावून तिथे पडू द्या. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा एखाद्या शॉपमध्ये तुम्ही देऊ शकतात पाण्याचा माठ, तिथे सुद्धा काही लोक घेतात, तर तिथे सुद्धा तुम्ही पाण्याचं दान करू शकतात. म्हणजे कोणीतरी ते पाणी पिणार आहे आणि तुमच्या हातून काहीतरी पुण्य होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पाणी म्हणजे कोणाला तरी पाजणार, कोणीतरी तृप्त होणार, तर तुम्ही समजून घ्या की म्हणजे जो कोण येणार आहे आपले आपले पूर्वजच आहेत, म्हणजे तेच तुमचं पाणी पिऊन गेलेले आहेत असं तुम्ही समजू शकता. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचं ते पाणी पिणार आहे आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार आहे. तर पितरांना आपल्याला थंडावा द्यायचा आहे, कारण आता हा भाद्रपद महिना आहे. भाद्रपद महिन्यात कडक ऊन पडत असतं, तर आपल्याला त्यांचा आत्मा तृप्त करायचा आहे. जवस दान करा. जवसला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. यानंतर तुम्ही कपडे दान करू शकता. कपडे दान करताना सुद्धा नवीन कपडे दान करा, जुने वापरलेले कपडे दान करू नका. गूळ दान करा. गुळाला सुद्धा पितृपक्षात अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. गूळ दान करा किंवा तुम्ही गुळाची एखादी वस्तू बनवून दान करू शकतात. म्हणजे गुळाची तुम्ही चिक्की किंवा तिळचे लाडू येतात बघा, लाडवांमध्ये तुम्ही गूळ वापरू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही लाडूंचं सुद्धा दान करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला दान करायचंय. आता ह्या आता तसं सोनं चांदी सुद्धा दान करतात, तांबं पितळ दान करू शकतो, परंतु आपली एवढी कॅपॅसिटी नाही आहे, आपण एवढं दान करू शकत नाही. म्हणून तुम्ही ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टी तुम्ही दान करायचा प्रयत्न करा. आता ह्या गोष्टी आपण सर्वसामान्य माणसं आहोत, या गोष्टी आपण नक्कीच दान करू शकतो. तर तुम्हाला आता मी एवढ्या गोष्टी सांगितल्या, यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील त्या गोष्टी दान करा. किंवा तुमच्या पितरांची एखादी तिथी असेल त्या तिथीच्या दिवशी त्यांच्या नावे केलं तरी सुद्धा चालेल. दान करत असताना तुमचं नाव घ्यायचं, तुमचं गोत्र सांगायचं आणि त्यानंतर तुमच्या पितरांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे जे तुमचे होऊन गेल्या तुमचे आई वडील, तुमचे आजी आजोबा, पणजी पणजोबा, त्यांच्या नावाने तुम्हाला हे दान करायचं आहे. आता कोणत्या वस्तू दान करायच्या नाही. काळे कपडे, काळे कपडे अजिबात दान करायचे नाही. तेल दान करायचं नाही. तेल हे शनीशी निगडीत आहे. जर तुम्ही तेल दान केलं तर शनीची साडेसाती तुम्हाला लागू शकते, शनीचा कोप होऊ शकतो, शनिदेव तुमच्यावर रुष्ट होऊ शकतात. लोखंड दान करू नका, लोखंड अजिबात दान करायचं नाही. शिळे अन्न दान करायचं नाही. झाडू, चपला, चामड्याची कुठलीही वस्तू दान करू नका. फाटलेले कपडे, गाजर, मुळा जे जमिनीत येतात बघा कंदमुळं, ते अजिबात दान करू नका. मीठ, मसूरची डाळ दान करू नका, यामुळे तुमचे ग्रह खराब होऊ शकतात. प्लास्टिक किंवा धारदार टोकदार वस्तू जसं की कात्री असते, सुई असते, अशा गोष्टी दान करू नका, यामुळे सुद्धा तुमचे ग्रह खराब होतील. तर या गोष्टी तुम्ही दान करू नका. ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी तुम्ही जर दान केल्या तर नक्कीच तुमच्या पितर तृप्त होणार आहे, तुमच्या पितरांना आनंद होणार आहे बघून. तर तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, त्यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील ते दान करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना sriswami samarth.